नमस्कार, आज आपण पारंपरिक पद्धतीने कुरडई कशी बनवायची हे बघणार आहोत. कुरडया तुम्ही पाहू शकाल किती पांढऱ्या शुभ्र तयार होतात तर, आणि डबल टिबल फुगतायत. या बनवायला खूप म्हणजे खूप सोपे आहे, फक्त थोडीशी मेहनत लागते. आता कुठलाही चांगला पदार्थ खायचा म्हटलं तर मग थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होईल, माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होणार. तर लगेच या कुरड्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात.
तर कुरडई बनवण्यासाठी आपल्याला गहू घ्यायचे आहे. कुठलेही गहू तुम्ही घेऊ शकता. गहू स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन ते चार पाण्याने गहू धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गहू आपल्याला एका डब्यात ठेवायचे आहे. त्यात भरपूर पाणी घालायचं आहे आणि गहू पाच दिवसासाठी भिजवून घ्यायचे आहे. म्हणजे जर आपण गहू रविवारी पाण्यात भिजायला घातले तर आपल्याला डायरेक्ट गुरुवारी गहू काढायचे आहे. फक्त त्यातलं दररोज पाणी बदलवायचं आहे. आणि आता पाचव्या दिवशी गहू काढल्याच्या नंतर असे दिसतात आणि असे छान फुगतात देखील. चिकासाठी गहू आता हे रेडी आहे. हे आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. परत दोन तीन पाण्याने गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एका चाळणीत हे पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आहे. गहू मी असे चाळणीत ओतून घेतलेले आहे. आता आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यात हे गहू घालायचे आहे आणि यात थोडंसं पाणी घालून गहू आपल्याला दळून घ्यायचे आहे. एकदम जास्त म्हणजे अख्खे अख्खे गहू ठेवायचे नाहीये किंवा मग एकदम जास्त बारीकही दळायचे नाहीये. गहू अर्ध्यापेक्षा वरती चुरले जातील इतपत आपल्याला हे दळून घ्यायचे आहे.
बहुतेक मी सांगायचं विसरली, कुरडई बनवण्यासाठी मी दोन किलो गहू घेतलेले आहे.
हे मी आता दळून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला गहू दळून घ्यायचे आहे. यात अख्खा एकही गहू नाहीये, तुम्ही पाहू शकाल. आणि याची जास्त म्हणजे बारीक पेस्टही झालेली नाहीये. यात आपल्याला एका मोठ्या भांड्यात ओतून घ्यायचे आहेत. मोठ्या पातेल्यात हे मी आता ओतून घेते असं. आणि आता राहिलेले सर्व गहू देखील अशाच प्रकारे बारीक करून घेते.
सर्व गहू मी दळून घेतलेले आहे, बारीक करून घेतलेले आहे. आता आपल्याला यात जो गव्हाचा कोंडा आहे तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकाल अशा प्रकारे. या आता सर्व मिश्रणातला गव्हाचा चोथा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा निघालेला गव्हाचा कोंडा आपल्याला फेकायचा नाही आहे, दुसऱ्या एका भांड्यात ठेवायचा आहे. यात अजून चीक असतो, आपल्याला परत एकदा पाणी घालून तो पिळून घ्यायचा आहे. आता कोंडा काढून घेतल्याच्या नंतर हे मिश्रण आपल्याला सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, बारीक चाळणीने. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. चाळणीत वरती जो गव्हाचा चोथा राहतोय तो आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे पिळून आणि राहिलेलं मिश्रण देखील आपल्याला या चाळणीने गाळून घ्यायचं आहे.
सर्व मिश्रण मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. हे मी आता साईडला ठेवते. आणि आपण जो गव्हाचा कोंडा काढला होता, गव्हाचा चोथा काढला होता, त्यात अजूनही चीक आहे, त्यामुळे तो परत आता आपल्याला पाणी घालून व्यवस्थित असा, अ, थोडासा चुरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत तो पिळून घ्यायचा आहे. असं चुरल्याने या गव्हाच्या कोंड्यात जो थोडाफार चीक राहिलेला असतो तो निघून येतो. त्यानंतर आपल्याला असा पिळून घ्यायचा आहे. आणि आता ही स्टेप आपल्याला परत करायची आहे, त्यामुळे लगेच हा कोंडा फेकायचा नाही आहे, परत एकदा धुवून पिळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे व्हाईट निघालेलं पाणी आहे ते आपल्याला परत चाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि आता हा चाळणीने गाळून घेतलेला चीक आपल्याला या सुती कपड्याने परत एकदा गाळून घ्यायचा आहे. एका मोठ्या डब्याला किंवा पातेल्याला कॉटनचा कपडा बांधायचा आहे आणि त्यानंतर या अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यात जे थोडीफार, अ, गव्हाचा कोंडा असतो बारीक सारीक तो सर्व निघून येतो आणि पांढरा शुभ्र चीक तयार होतो. त्यामुळे कुरड्या देखील, अ, पांढऱ्या येतात. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. सर्व मिश्रण गाळून घेतलेलं आहे मी आणि तुम्ही पाहू शकाल या, अ, कपड्यावरती अशी गव्हाची तांब तयार झालेली आहे. हे, अ, चिकात जाऊ नये यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला कमीत कमी चीक निवळण्यासाठी बारा तासासाठी ठेवायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही याला दोन दिवस देखील ठेवू शकता. आमच्याकडे दोन दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवत नाही. अ, फक्त प्रत्येक दिवशी आपल्याला यातलं वरचं वरचं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे खाली छान, अ, पांढरा शुभ्र चीक जमा होतो. आता अठरा तासानंतर मी हे मिश्रण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल खाली चीक जमा झालेला आहे आणि वरती असं निथळ पाणी तयार झालेलं आहे. आता हे जे वरचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि असा खालचा व्हाईट चीक यायला लागला की आपल्याला हे स्टॉप करायचं आहे. हे काढलेलं पाणी मी आता साईडला ठेवते. तुम्ही डब्यात पाहू शकाल खाली छान चीक जमा झालेला आहे. चीक एकदम घट्ट असतो, हाताला येत नाही लगेच, असा, अ, डब्याला चिटकून बसलेला असतो. हा आपल्याला आता फोडून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटलं यात अजून थोडंसं तांबूस पाणी आहे तर काय करा, या भाजीच्या चमच्याने शक्य होईल तेवढं तांबूस पाणी काढून घ्या आणि त्यानंतर चीक असा फोडून घ्या. सर्व चीक फोडून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकाल छान पांढरं शुभ्र मिश्रण तयार झालेलं आहे. छान पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे. हा चीक आता आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला, अ, पाणी ठेवायला, आदन ठेवायला सोपं जातं. चीक मी कढईने मोजून घेते, तर तुम्ही पाहू शकाल कढईला थोडासा कमी चीक भरलेला आहे. तर आता आपल्याला तेवढंच पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. कुरडईचा चीक शिजवण्यासाठी आपल्याला जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. पातळ बुडाचं पातेलं असेल तर चीक पातेल्याला चिटकतो, पातेलं करपतं. आता हे पाणी थोडंसं गरम झालं की लगेच आता आपल्याला यात मीठ आणि पापडखार घालायचं आहे. चवीनुसार मीठ तुम्ही घालू शकता. मी दोन ते अडीच चमचे मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा पापडखार घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. या पाण्याला उकळी येऊन अर्धा मिनिट झालेला आहे. तर आता या उकळलेल्या पाण्यातलं आपल्याला अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी पाणी काढून घ्यायचं आहे आणि लगेच आता चीक आपल्याला हटवून घ्यायचा आहे. थोडीशी नॉर्मल चिकाची धार लावायची आहे आणि खाली कंटिन्युअसली चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे चिकाच्या गुठळ्या होत नाहीत. इथे आपल्याला एकट्याने काम भागत नाही, त्यामुळे घरात अजून कोणी सोबतीला असेल तर नक्कीच घ्या. तसेच मगाशी आपण यातलं थोडंसं पाणी काढून घेतलं, तर यासाठी चीक एक वेळ घट्ट झाला तर पाणी घालून पातळ करता येतो, पण पातळ झालेला चीक लवकर घट्ट होत नाही. त्या काढलेल्या पाण्यातलं थोडंसं पाणी मी या चिकाच्या डब्यात घालून डबा थोडासा धुवून घेतला, म्हणजे त्या पाण्यातलं अर्धं पाणी मी या चिकात घातलेलं आहे. आणि त्यानंतर कंटिन्युअसली असं चीक हलवून घेतल्याच्या नंतर चिकाची कंडिशन तुम्ही पाहू शकाल, यात बिलकुल गुठळ्या झालेल्या नाही आहेत. असा कंटिन्युअसली चीक आपल्याला घोटून घ्यायचा आहे. चीक असा आपल्याला पातेल्याच्या साईडने ओढायचा आहे, म्हणजे पातेल्याच्या असा कडेला घोटण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे यात जे गुठळ्या वगैरे असतात त्या फुटतात. आणि आता जर तुम्हाला असं वाटलं की यामध्ये गुठळ्या होत आहेत तर बिनधास्त गॅस बंद करा, सर्व गुठळ्या फोडून घ्या, चीक व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पुन्हा नंतर गॅसवरती पातेलं ठेवा, काहीच हरकत नाही. चीक मी पाच मिनिट फक्त शिजवून घेतला आहे, त्यानंतर यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही चिकाचं ऑब्झर्वेशन कराल तर तुम्हाला असं आढळेल की काही चीक शिजलेला आहे आणि काही चीक शिजलेला नाही आहे. चीक खालीवर केला की असं होतं. आणि हे आता आपल्याला कंटिन्युअसली म्हणजे चीक शिजेपर्यंत करायचं आहे. चीक बार बार असा हलवून घ्यायचा आहे. हे गव्हाच्या चिकाचं एक मुख्य कारण म्हणजे हा चीक जरी अगोदर घट्ट वाटत असला तरी जसा जसा हा शिजत जातो आणि पूर्णपणे शिजल्याच्या नंतर थोडासा पातळ होतो, त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच यात जास्त पाणी घालायचं नाही आहे. मी पुन्हा सांगेल, चीक मी परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि परत आता यावरती झाकण ठेवून परत चीक दहा ते पंधरा मिनिट छान शिजवून घेते. पंधरा मिनिटानंतर परत आता आपण झाकण खोलून पाहूयात. परत आपल्याला चीक असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. परत जर तुम्ही याचं थोडंसं ऑब्झर्वेशन कराल बारकाईने तर तुम्हाला असं आढळेल की काही चीक व्हाईट दिसतोय आणि काही चीक शिजलेला आहे. त्यामुळे आपल्याला हे परत परत व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व चीक व्यवस्थित शिजेल. आता परत यावरती झाकण ठेवून चीक आपण दहा ते बारा मिनिट छान शिजवून घेऊयात. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल यात कुठेही व्हाईट स्पॉट वगैरे दिसत नाही आहे. सर्व चीक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. चीक शिजलाय की नाही कसं ओळखायचं तर पाण्याचा हात लावून पाहायचा आहे चिकाला. चीक जर हाताला चिटकला नाही तर चीक व्यवस्थित शिजलेला आहे असं समजावं. तसेच चिकाचा कलर देखील बदलतो. तुम्ही मागे जाऊन पाहाल तर सुरुवातीच्या चिकाचा कलर आणि आताच्या चिकाचा कलर बिलकुल वेगळा आहे. चीक व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर चीक शिजायला तीस ते पंचेचाळीस मिनिट आरामात लागतात. चीक जर व्यवस्थित शिजला नाही तर मग कुरडया तुटतात, त्याच्या तारा तुटतात, त्यामुळे चीक आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. चीक आपला छान शिजलेला आहे. तर मी आता तुम्हाला कुरडया बनवून दाखवते. कुरडई बनवण्यासाठी एकदम मी बारीक प्लेट लावलेली आहे. आमच्याकडे ऊन येत नाही त्यामुळे मी घरातच आज बनवणार आहे. त्या सुकल्या पाहिजेत यासाठी मी एकदम बारीक प्लेट लावलेली आहे आणि बारीक प्लेटने कुरडया देखील छान दिसतात, नाजूक नाजूक. तुम्हाला आता हव्या त्या साईजनुसार तुम्ही यात प्लेट घालू शकता.
आणि आता अडीच वेळाच्या कुरडया मी बनवते. तुम्ही पाहू शकाल खूप छान पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे आणि खूप छान पांढऱ्या शुभ्र कुरडया येत आहे. आता तुम्ही अडीच वेळाच्या, साडेतीन वेळाच्या तुमच्याकडे ज्या घालतात तशा कुरडया घालू शकता. मी छान पातळ पातळ घालते अडीच वेळाच्या. आणि आता सर्व चिकाच्या अशाच प्रकारे कुरडया बनवून घेते. चीक गरम असतानाच आपल्याला पटपट कुरडया घालायच्या आहे. चीक जर थंड झाला तर मग कुरडया घालायला थोडंसं हार्ड जातं. या कुरडया तुम्ही घातल्याच्या नंतर लगेच उन्हात वाळायला घातल्या तर अतिशय उत्तम. पण आमच्याकडे ऊन येतच नाही, म्हणजे ऊन यायला जागाच नाही. टेरेसवरती पण पत्रे आहेत, त्यामुळे मी या घरात घातल्या. आजच्या दिवस फॅनखाली सुकवून घेते आणि त्यानंतर उन्हात टाकणार आहे. सर्व कुरड्या मी अशा बनवून घेतलेल्या आहे, तुम्ही पाहू शकाल. ह्या मी आता छान सुकवून घेते, त्यानंतर याची साईड चेंज करून घेते आणि दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवून घेते. कुरड्या मी पूर्ण दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेल्या आहे आणि ह्या छान वाळलेल्या देखील आहे, तुम्ही पाहू शकाल. नॅचरल सूर्यप्रकाशात तुम्ही याचा कलर पाहू शकाल. खूप छान कुरड्या आपल्या तयार झालेल्या आहे. खालच्या गार्डनमध्ये मी कुरड्या वाळू घातल्या होत्या, तुम्ही पाहू शकाल खूप छान कुरड्या तयार झालेल्या आहे. ह्या मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते. कुरडई तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मध्यम आचेवरती कुरड्या तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकाल एकदम पांढरा शुभ्र कलर आलेला आहे कुरड्याला, तसेच खूप छान फुललेले देखील आहे. अजून एक तळून दाखवते. खूपच सुरेख कुरड्या फुलताय आणि कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही या थोडीशी मेहनत घेऊन कुरड्या नक्की बनवून पहा, खूप छान होतात आणि खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही कुरडईची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.